मूक मोर्चा जे घनसावंगी तालुका तहसीलवर जे आम्ही आणलं, त्याचं कारण हे आहे का बाबा, आमचे जे कुरेशी समाजाला जे त्रास होत आहे, आज जे त्रास होत आहे का आमचे जे व्यापारी जे माल खरीदतात आणि ते हे बाजाराहून ते बाजाराला नेतात आणि जी वाहतूक होती, वाहतूकला जे काहीतरी संघटना अशी आहे का ते अडवून जे आहेत तर कुरेशी समाजांना ते जनावर घेणं, हे कत्तलखान्यात चालले म्हणून असं काही धरणं आणि ते सलाटरचा माल नसून ते जे आहे तर व्यापाऱ्याला हे बाजाराहून ते बाजाराला जे आहे तर ते विकायला जाते आणि ते माल धरून जर गोशाळेमध्ये जात असन आणि व्यापाऱ्याचं जे नुकसान व्हावं लागलं, ते नुकसान सरकारशी आमचं हे बोलणं आहे का बाबा सरकारने जे आहे तर ही संघटनावर काही बॅन लावावा आणि कुरेशी समाजाला योग्य जे आहे त्याचा व्यापार त्यांनी करण्यात यावा. आजच्या पिरियडमध्ये जे अडचणीमध्ये कुरेशी समाज अडचणी, कुरेशी समाजाच्या संघ संघ शेतकरी पण अडचणीत आहे. आज हे माल आहे ना, जे कुरेशी समाज जे आहे ते लिगल आणतो आणि त्याला अनलिगल करून जर गोशाळेत माल जात असन आणि गोशाळ्यामधून जर बाजारात येत असन तर ही पद्धत काही बरी नाही. मुख्यमंत्री साहेबाशी आमची एकच विनंती आहे की ही संघटनाला जे आहे तर बॅन लावावा आणि कुरेशी समाजाचं जे आहे तर वाट जे आहे तर मोकळी करून द्यावा, ही विनंती आहे. जावेद कुरेशी, कुंभार पिंपळगाव.